काय बाई, या माणसाला तर किती सांगून सांगून वैताग आलेला आहे. नुसतं हिरो आणि सल असं सलमान वाणी, ऋतिक रोशन वाणी असं उभं राहायचं, काहीच उमजत नाही तुम्हाला तर.
काय झालं?
काय झालं न काय झालं न काय झालं, एवढंच येतं का? त्याच्या पुढे येतच नाही का तुम्हाला?
काय पुढे यायला पाहिजे?
मला तर एवढं टेन्शन आलेलं आहे, पण तुम्हाला टेन्शनच नाही, कोणत्याच गोष्टीचं टेन्शन नाही.
मी घेत नाही, मला ना जीवनाचा आनंद घ्यायचा आहे.
जीवनाचा आनंद घ्यायचा आहे.
हा,
मग कसा? असं उभं राहून जीवनाचा आनंद याला म्हणता का? का?
याला आनंद म्हणतात.
काहीतरी विचार करायचा, काय आपलं आलं, एवढे वर्ष झाले, काय पोर सोर नाही आपल्याला.
माझे प्रयत्न चालू आहे.
काय प्रयत्न चालू आहे?
काय काय झाडांना उशिरा फळं लागतात.
तुमच्या झाडालाच फळच नाहीये, तुमचं झाड पूर्ण सुकलं. हा, कोण बोललं काय?
कोण बोललं?
सारी दुनिया बोलती. फळ येतो.
आफ्रिकेच्या जंगलात जे झाड आहे ना, त्यांना फळं केव्हा येतात?
हा,
वीस वीस वर्षांनी.
तुम्ही ना जा आता आफ्रिकेला, हा तिकडे जाऊन सण बसा तुम्ही आता. काहीच नाही, तुमची बुद्धीच चालत नाहीये. हा, अरे आपण बाहेर गेलो ना तर लोक असे बोलतात, अ, का ग बाई तुला म- मुलबाळ आहे का ग बाई, तुझे पोरं सोरं कुठं आहे ग, का ग बाई तुझा नवरा काय करतो, हे ते सर्व सर्व विचारतात मला. तुम्हाला नाही विचारते पोरांच्या बाबतीत?
मला मला विचारता, मी काय सांगतो माहिती?
काय
गावाला गेले तर
कुठं कशाला बोलायचं? बरं आता मी तुम्हाला काय बोलते, इथे आहे ना वांजोटा बाबा म्हणून ऐकलंय मी.
हम्म. हां हां
हा, इथं भरपूर जणांच्या का तोंडे ऐकलं मी. इकडं कुठं आहे ना वांझोटा बाबा म्हणून सण बाबा आहे, त्या वांझोट्या बाबाला जाऊन भेटायचंय मला.
हम्म. कशाला?
तो पोरसोर होण्याचं सांगतो ना,
आणि त्या- त्याला वांजोचा म्हणताय, तो कस काय पोरं चोरत देतो?
तो देत नाही, तो काहीतरी सांगेल आपल्याला पोरसोरांच्या बाबतीत.
हा
मी जाऊन येते त्याच्याकडे एकदा,
पाय पाय बा तुला काय करायचं.
मग तुम्हाला बी यावं लागेल ना.
नाही, मी नाही आणणार बा.
मग
बाबा बाबा बिबावर आपला विश्वास नाही. बोगस बाबा आहे तो.
पण भगत बाबा आहे तो, पण तो वानझोटा बाबा बायकांना त्याचा गुण आलेला आहे. एक एक काय दोन दोन एक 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 डझन पोरं झाले बायकांना. खरं बोलते मी, ख तुम्हाला बघायचंय का? येऊन तर बघा त्याच्याकडे, चालून तर बघा.
म- म- बोगस बाबा आहे, जाऊ नको, काय बी सांगतो तो.
हा, पण तुम्ही अशी लांब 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 अजून असं जा, बायकोपासून असं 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 लांब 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 सरका सरका, असं लांब लांब.
हा.
कोणी एवढं लांब लांब सरकतं का बायकोला? असं लांब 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 सरकतं का बायकोपासून? काय बिमारी आहे का मला?
बोलते तू बोलते भयानक म्हणून अच्छा उडतो बा.
नाही मग मला बिमारी बिमारी तर नाही ना, म्हणजे तो वांजोटा बाबा पण पळून जाईल मला पाहून.
नाही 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 तो बिमारी नाही तुला.
हा, म्हणजे तो बाबा पण मला म्हणेल बाई तुझा नवराच तुझ्यापासून दहा फूट ना असं लांब राहतो, बहीण तू पण अं, लांब राह बुवा, असं तर नाही बोलणार ना मला वांझोटा बाबा?
नाही.
नाही ना? बरं मग आता तुम्ही माझ्यासोबत येता का मी जाऊ त्याच्याकडं?
नाही नाही बाबाचं बाबाचं नावच नको काढू.
नाही.
माझ्या पुढे तुला काय करायचं कर.
मला तर पोरं पाहिजे नाही बाबा, मी तर जाणारच.
जाय.
हा.
जाय.
जाय मग, जाय म्हणताय तुम्ही.
मग काय मग काय सांगू?
तुम्ही पण चला माझ्यासोबत.
नाही नाही, मी नाही येणार.
तुमचा बी इलाज करायला लावते, तुमच्या झाडाला बोरच नाही बस सांगते.
हा. हाय.
मग?
तो मूर्ख माणूस आहे तो.
कोण?
तो.
तो मूर्ख माणूस आहे?
हा, काय नुसता खोटं बोलत राहतो, काहीतरी सांगत राहतो.
तुम्ही आता काही म्हणा मला, मी वांझोट्या बाबाकडे जाणार आणि माझे पोरं सोरांचा काय आहे ते मी बघणार.
हम्म. जाय.
हा.
जा पटकन निघून.
मग तुम्ही आता तुम्ही आता कुठे जाणार?
मी जेवण करतो, बसतो घरात.
तेवढंच काम करा, दुसरं काही काम करू नका.
हम्म. मग काय करू?
हा.
तू ऐकत नाही.
झाडांना पाणी टाकून द्या.
हां, कोणत्या? हो हो आहे.
आपल्या इथं झाड आहे ना. हा, ला टाकून द्या पाणी, मी आली लगे बाबाकडून जाऊन.
बर. याला ना डोकं नाही, कोणाच्या ऐकते आणि कुठेही पळत सुटते.
ओ फट ओ, आज सकाळपासून एक
बाबा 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 बाबा.
बोला,
बाबा, मी तुमच्याकडे लय मोठी समस्या घेऊन आली बाबा.
कोणती समस्या घेऊन आली? कुठल्या क्षेत्रातली?
बाबा तुम्ही माझी समस्या पूर्ण करणार का?
या जगामधली अशी एकही समस्या नाही जी आम्ही पूर्ण नाही केली.
हा
मुंबई असू दे, दिल्ली असू दे, कलकत्ता असू दे, अजून काही काय असू दे, सगळ्या समस्या आम्ही दूर केल्या.
हा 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 बाबा. बाबा पण मला आहे ना तुम्हाला एक विचारायचं आहे बाबा.
हा काय
बाबा मला नाही का पोरसोर होत नाही बाबा.
पोर होत नाही, फक्त एवढी क्षुल्लक गोष्ट कशाला पाहिजेत?
हो बाबा. पोरसोर कशाला पाहिजे ना बाबा?
हा, लक्षात आलं.
हा.
आमची बाबांची पद्धत असते विचारायची.
हा बाबा, मी तुमचं नाव लय ऐकलं हो.
कुठे कुठे ऐकलं?
हिंदुस्तान, पाकिस्तान, अमेरिका, भरपूर भरपूर ठिकाणी ऐकलं हो.
अरे जेवढे देश आहेत, एकशे सत्त्याण्णव देश भारतात, त्या देशामध्ये माझं नाव.
हा. पूर्ण पूर्ण पूर्ण. हा हो, लय नाव चालतो हो बाबा. तुम्ही वांझोटे बाबा तुम्हीच का?
हो, मीच ना, माझंच नाव वांजोटे बाबा.
तुम्ही बाबा तुम्ही कुठून कुठून वांझोटे आहेत?
कुठून कुठून म्हणजे काय, माझं नाव वांजोटे बाबा आहे.
हो का बाबा?
हा,
बाबा तुम्ही असं काही काही फेकू नका माझ्यावर बाबा.
ते मंत्र असतात.
ते कसं आहे ना, माझ्या नवऱ्याला तर विश्वास नाहीच आहे, पण माझा नको विश्वास उडायला बाबा.
नाही नाही, तुझा विश्वास उडणार नाही.
हा.
तुला बाळ पाहिजे ना?
हा.
माझं माझं ऐकावं लागेल.
हा ऐकेल ना बाबा.
मी मी जे सांगल ते करावं लागेल.
करेल ना, करेल ना बाबा, करेल ना.
सगळं करशील तर बाळ तुला एक काय दहा होऊ शकता.
हा. नाही बाबा, मला एक एकच बाळ द्या.
सध्या ट्राय एकची ट्राय घेणार का?
ओ एक एकच बाळ हवंय मला.
एक झालं तर परत दुसरं पण होईल.
नको, मला एकच बाळ हवंय बाबा.
ठीक आहे, एकच पाहिजे का?
हो, एकच बाळ द्या बाबा.
चालेल.
तुमच्याकडे बाळाची मशीन आहे का?
नाही नाही नाही, आमचा एक मंत्र असतं, पण त्या दोन तीन गोष्टी तुला कराव्या लागणार आहेत.
हा. त्या मंत्राने का?
हा,
काय आहे बाबा हे? बाबा बाबा काय अंगार आहे का बाबा?
अंग अंगारा आहे, अंगारा.
काय लावलंय मला?
हे अंगारा आहे. आता आता ही सुरुवात झाली भक्तीची.
काय?
बाई, तुला मूल पाहिजे ना?
हा. हो.
मूल होऊन जाईल, पण एक काम करावं लागेल तुला.
हा. काय करावं लागेल बाबा?
तुला एक महिना बाबांच्या आश्रमात राहावं लागेल.
एक महिना?
एक महिना राहिल्यानंतर मंत्र तंत्र विद्या तुझ्यावर मी सगळं ती मोहिनी करेल.
हा.
मोहिनी केल्यानंतर तुला एक महिन्यानंतर बाळ राहील.
बाबा मी एक महिना सोडून मी दोन महिने राहीन आश्रमाला.
हो.
मी नाही का माझ्या नवऱ्याला विचारून येते बाबा.
बरं बरं, एक काम कर, आजच्या आज विचार.
हा.
परत जर आमचे हे फिरलं तर लवकर बाळ होणार नाही. तू आजच रात्री इकडे मुक्कामाला ये, आजच विचारून घे.
हा. पण बाबा मला बाळ होईल ना पण?
एक हजार टक्के बाळ होईल, शंभर काय.
ठीक आहे बाबा, मी माझ्या नवऱ्याला विचारून येते बाबा. बाबा
आता तू घरी जा.
बाबा मी आता जाते, विचारून येते आणि तुमच्या इथंच थांबून जाते.
काय होते? नवऱ्याला विचारू नये. हा हा,
बाबा मी आता जाते.
तुझं नाव काय?
बाबा
तुझं नाव सांगितलं नाही तू.
बाबा मी आता जाते, माझ्या नवऱ्याला विचारते, मी आता येते.
हा, म्हणजे मोहिनी गेली आपली.
मला मूल हवंय, मला मूल हवंय, मला मूल हवंय. मी माझ्या नवऱ्याला सांगेल मला मूल हवंय, मी हवंय.
सो आता ही माझ्या तावडीत सापडली. सुंदर आहे, मोठी शिकार मला मिळाली. ओ भट, ओ भट, स्वाहा.
हॅलो बाबले, किती टाइम झाला अजून आली नाही. त्या बाबाने अंदाज कोथळीत तर नाही नेला हिला. देवा देवा, अरे काय करू देवा. अरे आले.
बाबा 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 बाबा.
काय बाबा काय? ए सुदेवर ये. ए कोणता बाबा, कोणता बाबा? हा बाबा तुझा नवरा.
अहो तुम्ही इथं, मी घरी गेली होती, तुम्ही घरी नव्हते.
हा
तुम्ही इकडं काय करताय?
आई बाई तुला शोध शोध इकडं आलो.
इकडं आले?
हा
मी बाबाकडे गेली होती.
हा मग काय झालं?
बाबांनी सांगितलं, बाबांनी मंत्र वगैरे, बाबांनी ते भस्म वगैरे दिला.
हा
बाबा बोलले तुला मूल बाळ होऊन जाईल, होऊन जाईल. हा होऊन जाईल.
वाईट बोललं ना माझ्यापासून ना.
आलाय ना बाबाकडे जावं लागेल.
कशाला?
बाबा ते बोलले मला तुम्ही या एक महिना माझ्यापाशी थांबा, तेव्हा तुम्हाला मूळ बाळ मुलं होतील.
हा असं बोललं?
हा
एक महिना त्याच्यातच थांबायचं, मला सोडून देशील का?
हा. नाही नाही नाही, तुम्हाला विचारायला आली ना मी, त्यांना बाबाला बोलली माझ्या नवऱ्याला विचारून येते मी, मग मला पोरं होतील ना मग आश्रमात थांबल्यावर.
तुला आहे ना असे उलट्या हाताने दिल ना तर जाऊनच पडशील तिकडं.
का बरं?
अरे तो बाबा बोंधू बाबा आहे तो.
नाही, बाबा लय चांगला होता.
काय चांगला आहे तो?
नाही, मला त्याने असं असं पण नाही केलं. नाही मग
तो आता थोडी करील, तू एक महिना थांबल्यावर करील तो.
हे असं काही पण नाही बोलायचं बाबांच्या बाबतीत.
अरे बाई, तो अंधार कोठडीत घेऊन जातो, तिकडं जा पुढचा प्रयोग करतो तो.
हा. नाही, ते बाबा लय चांगले.
हाय, तुला काय माहिती नाही.
बाबा.
तो काय करील माहिती आहे का?
हम्म.
तो म्हणेल एक महिना तू माझ्याकडे ये.
हा.
मग तो काय करतो, त्याचे लय मोठमोठे लोक ओळखीचे, मग त्या लोकांकडे एक एक महिना बाया पाठवतो.
हा. हा. <gasps> बापरे.
हा, मग त्यांचे हौसमौस करायला आणि त्यांचे पैसे बाबा घेतो.
हो बा, मग तर नाही जाणार मी.
मग तुला माहित नाही?
नाही जाणार. जाऊ दे बाबा, तुम तुम्हीच बरे आहे मला.
मग
तुमचे काय झाड सुकावून जाव का तुम्ही पूर्ण सुकावून जाव, तुम्हीच राहा, जाऊ द्या.
हा
मग पोरं आपण दत्तक घेऊन घेऊ लागलेच तर.
मग
हा, आपण असं करू.
मग त्या बायांचा व्यवसाय करतो तो.
बापरे, असे बी बाबा आहेत?
मग बायांना असेच एक एक महिना, सहा सहा महिने, वर्ष वर्ष भेटायला बोलवतात आणि इकडे तिकडे पाठवतात आणि पैसे कमवतात.
अरे. हा. बाप माय, मग मला एवढं लोकांना सांगितलं बाबा लय चांगला आहे म्हणे, वांजोटे बाबा लय चांगला आहे म्हणे, असं सांगितलं मला.
आपण असं करायचं काय? नाही नाही, वा लय खराब आहे तो, लय ढोंगी आहे तो.
हा का? बापरे, आता नाही जाणार मी बाबांकडं.
मग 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 मग
नको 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 नको, बाबा लोक असं करता, नको नको. बरे आपलं आपलं बरे, आपण अनाथ आश्रममधून म- लेकरू आणू, हे का नाही, दत्तक घेऊन घेऊ आपण, जाऊ द्या.
मग दत्तक घेऊ ना. हा चल, काय बी नको कर.
चला. काय आहे, मला काय बसम बिस्म दिला काय, मी बाबा बाबाच करत होती.
मग तो असं मोहिनी घालतो ना, मोहित करतो तो.
हा ना, नको नको नको, चला आपण आपल्या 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 घरी चला, जाऊ द्या.
आपला सुखी परिवार आहे, राहू दे जसा आहे जसा.
हा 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 हा, चला जाऊ दे बाई.
हा, मग दत्तक घेऊ ना.
हा.